जो तो झालाय अतिशहाना, जातो या कराया पुढारपण. जो तो झालाय अतिशहाना, जातो या कराया पुढारपण. घरात नाही दाना अन तरी बी म्हणतो या
काय?
मला बाजीराव म्हणा, तरी बी म्हणतो या मला बाजीराव म्हणा.
अरे बाबू, काय चाललंय तुझं?
काय अरे वाल्या, काय कांद्याचं काय परवडा ना, कशाचं काय, कांद्याचा हरियाणा झाला.
हा. असं म्हणतो.
काय शेतीचा धंदाच परवडा नको.
हा, तू म्हणतो ते बरोबर आहे.
काय करावं, काय डोसकच चाला.
अरे पण त्यापेक्षा आहे ना, मजुरीवाल्याचं आणि धंद्यावाल्याचं बरं आहे.
हा. अरे
खाऊन पाहून त्याला सुखी आहेत ना.
त्यांचं नाही बरं.
हा मग.
सकाळी गेले की संध्याकाळी ताजा पैसा.
कामाला जायचं म्हणलं तरी ते सावकार नाही ते उपसरपंच लावलं, ते बी राब राबून घेतात रे, पण वेळेवर पैसे बी कमी देतात आणि ते बी वेळेवर देत नाही.
अरे तसलंच आहे बाबा. आता मी बी कामाला जातो ना, हे बी पाटील आणि हे बी, हे सगळे असेच करीत आहेत.
हा.
निव्वळ राबून घ्यायचं, पैसाच नाही. दिवसभर राबलं तरी अर्ध्या दिवसाचे बी पैसे देत नाही. काय करायचं, काय करायचं?
बरोबर आहे तुझं. काय करायचं आता, केल्याशिवाय काय डोकं चालणार ना बाबा.
हा ते बी खरं आहे. हा. मग आता काय करतो, पैसा तर माझ्याकडे रुपडा नाही रे. आता तू डोसकं चालव काहीतरी.
अरे एक काम करू, मला घरच्यांनी ना खारीन पाव आहे ना 50 रुपये दिले.
हा. हा. अरे वा, मग लय चांगलं झालं.
काय चांगला ते घरी न्यावं लागतं ना.
अरे ते बी खरं.
हा मग.
आपण त्याशिवाय तर डोसकच नाही चालणार.
हा मग.
आता काहीतरी डोकं चालव बाबा.
तू डोकं चालव काहीतरी आता.
त्यातलीच आहे ना, आपण 10 टाकू.
आपण ते ऍडजस्ट कसं करायचे?
करू आपण काय करू, ती आशियाना बिक्री झाली नाही तिथून आणू, हॉटेल फेटायला इकडून आणायचं भानगडीतच पडायचं नाही.
हा हा. बर जमल ना ते?
डायरेक्ट बिक्रीतून घेऊ, त्यातून आपल्याला वाचत या आणि त्याची पिऊ ना आपण.
बर त्यात आपलं. हा. बर तू म्हणतो ना, चल मग चांगल्या कामाला वेळ कशाला, चल.
हा चल मग, चल चल चल.
आता पोटात गेल्या, आता बरं वाटायला लागले.
हा, पोटात ढकलल्याशिवाय बरं वाटत नाही.
अरे पण ते पुढे तुझं ती नवीन बेकरी.
हो, हीच आली ती आशियाना बिक्री हो नवीन.
असं का?
हा काय काय घ्यायचं तुला?
चल बरं. अरे पाहून खारी.
हा चल घेऊ.
राम राम भैया.
राम राम, बोलिए, क्या चाहिए?
क्या क्या है तुमच्या जवळ?
है ना, पाव है, खारी है, जीरी बटर है, क्रीम रोल है और टोस्ट है.
बस, हमको दो दो दे ठोस.
क्या यार, क्या बात कर रहे हो? हम इधर धंधा करने के लिए बाहर से आए हुए हैं. हमारा यही काम है बस, सब झगड़ा करेंगे. झगड़ा करने के लिए थोड़ी आए हैं. मुझे तो क्या चाहिए, खारी है, टोस्ट है और कुछ चाहिए? हम भी धंधा करने आए हैं, धंधा.
हाँ, गरीब सर का रहने का नहीं तो हमारा कच्चा.
नहीं तो हमारा सच क्या तुमको मालूमच है.
अरे यार, हम गरीब आदमी हैं, आपको क्या चाहिए वो बोलो.
वो पाव का सेट कितना है?
एक पाव का सेट 40 रुपए का पतरा है और 20 रुपए का डजन है.
बघ ना.
हाँ.
किती चालू घेतला काय हॉटेलवाले आणि धंदेवाले. काय काय तर 5 रुपयाला एक पाव देतात, काय काय पाच पाचला दोन दोन देतात. काय लुटालूट चालली.
अरे, ती हरामखोर लय लुटी त्यात.
बघ ना.
बोले, कितना दे दूं?
दे दे दे, पत्रा का खतरा है वो.
एक पतरा, रुक जाओ. और?
और कुछ नहीं, बस इतना पैसा हमारे पास.
चलो, एक पतरा.
कितना है भैया?
40 रुपए.
बाबू, मैं
दे ना काय.
अरे यार, 10 रुपए और दे दो, हम उधारी का धंधा नहीं करते. लेना है लो, नहीं लेना है मत लो.
अरे, आम्ही काय जाते पद्धत का? आम्ही ह्या गावचे, तुमच्या आणि बाहेर गावचे नाही का आम्ही? एक तर आम्हाला काम नाही.
काम नहीं? चलो, अच्छी बात है, तुम्हारे पास काम नहीं, हमारे पास कामगार नहीं. हमारे पास कामगार थे, अभी जो चले गए. काम करोगे क्या हमारे पास?
करेगा.
क्या काम है?
क्या वही अपना माल होटल पे पहुंच करना है, दुकानदारों को देना है.
क्या काम है?
बस इतना?
हाँ, 500-500 रुपए मिलेंगे और बाकी अपना दिन भर खाली रहने के बाद खाली टोस्ट बटर बेचो, उसमें फायदा तुम्हारा निकल जाएंगे.
चांगलं आहे मग.
ऐसे कैसे कैसे चलेगा? ये 10 रुपए बात कम दे रहे हो और बोल रहे काम नहीं. मेरे पास काम करो ना.
कब करेगा?
आप कब से आना है काम है वो बताओ, कब से काम पे आना है?
कब से आएगा हम?
कल से आएंगे, कल से.
चलो ठीक है, कल से काम पे आओगे, आओगे पक्का लेकिन?
पक्का पक्का.
पक्का पक्का.
हाँ, तो जो अगर होगा हम याद ही करके देंगे तुमको, 500-500 रुपए देंगे.
अरे
हाँ, और दिन भर खारी बटर बेचना है.
हाँ, ठीक है, ठीक है, चालेल चालेल, चांगलं मग.
हाँ, चलो ठीक है, चलो कल से काम पे आने वाले हैं ना?
है ना.
तो ऐसा करो, ये पैसा भी ले लो और ये मेरे तरफ से लेकर जाओ.
तुम भी
और कल सुबह
अरे वा वा वा.
तुम सही बोल रहे का गुस्सा कर रहे हैं?
पक्का काम पे आएंगे ना?
पक्का आएंगे.
हाँ, तो कल सुबह ईमानदारी से काम करना है और टाइम से आ जाना है.
आएगा पक्का.
कितने बजे आने का?
सुबह 5 बजे आना है.
5 बजे?
हाँ, 5 बजे.
इतने ठंडी का?
अरे, सब लोग ठंडी में तो क्या तुम्हारा हमारे लिए ठंडी नहीं है?
तेल नाही जात का पाट?
हा, थंडीचं पाट्याच उठायला जातो की. चल चल, जमन जमन.
बहुत अच्छा किया तुमने.
चलो, ये कल ईमानदारी से है.
आता बरं झालं.
आता लय दाखवलं.
20 रुपये आपल्या त्याची मारून जाऊ आपण.
हेलो, हाँ सेठ जी बोले। हाँ, सीएम होटल से। हाँ, अरे सेठ जी, वो जो दो आदमी है काम पे, वो अभी तक आए नहीं, उनका रास्ता देख रहा हूँ अभी से। अभी 10 मिनट में भेज के देता हूँ, आने के बाद 10 मिनट भेजता हूँ। हाँ हेलो, हाँ रफीक भाई, कालीनाथ होटल से। हाँ रफीक भाई, अरे हम भेज के दे रहे हैं यार, अभी वो हमारे आदमी जो है पाव गाड़ी पे जाते हैं, अभी तक आए नहीं, उन्हीं का रास्ता देख रहा हूँ। आ रहे हैं उनको अभी आधे घंटे में भेज रहा हूँ, आधे घंटे में। हेलो, हाँ चौहान सेठ, हाँ अरे यार क्या बताऊं यार, यहाँ का आदमी रखने में ही नुकसान है। यहाँ का आदमी है देखो, बाल्या है, बाबू है, अभी तक बोले जाने के लिए आए नहीं, भेज के दे रहे हैं यार, हम पाव भेज के दे रहे हैं। हेलो, हाँ सेठ जी, शिंदे किराना स्टोर। हाँ सेठ जी, हाँ भेज रहे हैं अभी आपका वो खाली तो जो भी पैकिंग का माल है भेज रहे हैं। अरे वो जो क्या बताएं हम अपने गांव के, जो आपके गांव के लोग हैं उनको दो आदमी काम पे रखा है, बोले थे अभी आएंगे 10 मिनट में, अभी तक आए नहीं, इसीलिए भी उन्हीं का रास्ता देख रहे हैं। जैसे आते वैसे हम भेज रहे सेठ जी, बिल्कुल घबराइए मत, भेज रहे सेठ जी, भेज रहे हैं। Okay okay okay. क्या यार कैसा आदमी है ये लोग यार, क्या मालूम किधर किधर से आ जाते हैं, इनको रख के काफी मैं पछता रहा हूँ यार। इससे अच्छा तो साला खुद अपने हाथों से नहीं करता। 2 घंटा हो गया यार, कस्टमर चिल्ला रहे हैं, क्या बोलूं, कहाँ जाऊँ ढूंढने उनको।
क्रीम केवढं आहे?
ये 60 रुपयाला डझन आहे.
पाव?
पाव 40 रुपयाला दे.
ते ठोस?
टोस्ट 30 रुपये पावशेर आहे. जिरी बटर नानखेट 70 रुपये अर्धा किलो.
आणि ते खारी कशी?
खारी 35 रुपये पावशेर आहे.
आणि बटर?
30 रुपये.
फक्त 30 रुपये?
हा, तुम्ही हे गावचे आहे का?
हा.
अरे काय ते बाले आणि बाबू माहिती आहे का?
हा, ते गटारात पडलं तिकडे.
लय बेकार माणसे, आता काय सांगायचे, म्हणते कामावर ठेवा, कामावर ठेवा, कामावर ठेवले. हा माणसं ते आता कस्टमर सगळे बम मारते. आता तो माणसं 2 तास झाले येत नाही, त्यांची वाट बघत.
झोपल्यात गटारात ते.
आपको पावशेर बटर चाहिए ना?
हाँ.
ठीक है, देता है. क्या है यार, ऐसे ऐसे लोग काम पे आते हैं, क्या बोलने का. पावशेर ना? चलिए, 30 रुपए.
ए, तुझे पैसे घे, माझं दे, जाऊ दे मला इथे.
आता मेरे को ही जाना पड़ेगा, क्या करें. चलिए ठीक है, देखेंगे.
हो, हॉटेलवाले, तुमचं पाव घ्या.
किती पत्रे ठेवले?
पाच पत्रे पोच केले.
युपीवाला बाई ना आला, बाबू तो आला.
आता आम्हीच तिथे कामाला आहे, आम्हीच आता रोज आम्हीच आणून देणार तुम्हाला.
बरं, ठीक.
हा.
दोन लॉलीपॉप आहे का? आजचा माल पोहोच झाला बरं का?
हो हो.
या पाव बटर खारे. ओ हॉटेलवाले, ते पिशवीवाले, तुम्ही ऑर्डर दिलती ना? हा, ते पाव आहेत तुमचे. धरा, हे तुमचे पाव.
बर.
दोन पत्र आहेत.
हा.
पोच झाले बर का?
बर बर.
बर, येतो मी.
बर.
ओ हॉटेलवाले, तुमचे पाव आणलेत. हे घ्या तुमचे पाव आणि पिशवी मला मोकळी करून द्या. आले ना, झालं ना पोच? बर, येतो मी.
अरे बाबा, बाबा, आपण चालू केलंय.
हा? हा.
चलन का रे, आपल्याला जमन का?
जमन ना, जमन. आपण कसं तरी म्हणजे करायच लागेल.
लोक तर लय नाव ठेवतात त्यांना का आपल्याला.
बरं, लोकांचं काय घेणं, आपल्या धंद्या पाण्याचं बघायचं.
बर, आता
आपल्याला प्यायचं बघायला भास झालं, बाकी काय करायचं?
बरं, एक काम करू.
हा.
दोघं संगच नको.
हा.
मग दोघांची विक्री होणार नाही.
तू असं कर.
हा, मी इकडून जातो.
तू गल्लीतून घुस.
हा, आणि तू इकडे जा.
आणि ह्या वाडीवर जातो.
बर, चालेल.
चालेल.
संध्याकाळी गाठ घे.
हा हा, नाही भेटू ना आपण.
हा.
हा.
आणि लवकर ये. बर बर. पाव बटर खारे घ्या, पाव बटर खारे.
हो, पावले पावले.
ओ सेठ, आलो आलो. काय घ्यायचं सेठ?
काय देऊ सेठ? बटर, पाव, खारी, ठोस, काय पाहिजे तुम्हाला?
अरे वाल्या तू?
हो, मीच सेठ.
कवापासून चालू केले?
हा, 4-5 दिवस झालं.
आणि युपी वाले भैया लोक?
ती गेलेत गावाला त्यांच्या.
होय?
हा.
बर बर.
बर, काय घ्यायचंय?
बटर कसे आहेत बटर?
बटर 50 रुपये पावशेर आहेत.
50 रुपये?
हा.
ते तर 30 रुपये देतात रे.
नाही हो सेठ, बरोबर आहे, मी 50नीच देतोय, घ्या ना.
अरे बटर आहे ना 30 रुपये पावशेर नाही, पावशेर देतात ते लोक युपी वाले.
अहो, नाही सेठ.
हा?
मी 50 नी विकतोय.
ते देतात लागा 30 नाही.
बरं, एक काम करा, मला 40 रुपयाने पैसे द्या, मी देतो तुम्हाला पावशेर.
बोला. नाही नाही, हा.
हा, घ्या ना 40 नी.
नाही रे, 30 ने द्यायचे का?
अहो.
30 ने दे.
थंडीचं आम्ही इतकं हिंडतोय, आम्हाला पोटाला राहिलं पाहिजे काहीतरी.
नाही ना, मग ते गाववाले तुम्हाला कसंच करतात, ते बाहेरचे आहेत ना, 30 रुपये पावशेर देतात.
हा, बरोबर आहे हो, पण तुम्ही आपण एका गावाले आहेत. किती देऊ? द्या आता 30 रुपयाने का होईना, घ्या.
बरं, दे दे.
बर. सेठ, आता तुमच्या हाताने भावानी थोडे सुट्टे पैसे द्या पण हा.
सुट्टे?
हा.
बर.
30 रुपये सुट्टे द्या.
बर बर बर, देतो सुट्टे दे. हा, जा.
आणि परत कधी बी हाका मारून मला बोलत जा, मी तुम्हाला आणून देत जाईन ना.
चालेल चालेल.
हा, बर, येऊ का?
हा, ठीक.
भवानी झाली. बाब्याचं काय झालंय काय माहिती आता, माझी तर झाली भवानी. पाव बटर खारे.
खारीवाले, पाव बटर खारीवाले.
ओ पाववाले.
का होत आहे?
पाव आणि खारी कशी? पाव कसे डझन येत?
पाव 30 रुपये डझन.
आणि खारी कशी किलो आहे?
खारी 50 रुपये पावशेर आहे.
200 रुपये किलो.
हा, 200 रुपये किलो. किती देऊ?
मला दोन पाव आणि दोन खाऱ्या पाहिजे.
दोन पाव आणि दोनच खारी कोणाला?
माझ्या नवऱ्याला आणि मला. त्यांना एक पाव आणि एक खारी. मला हा, आम्ही ताजच खातो.
दोघांना एक एक? बर.
हा. आम्हाला रोज ताजच लागत, एक पाव एक खारी.
रोजच्या रोज खाता काय?
पण रोज येत जा.
हे 2 पाव.
हो.
ह्या घ्या 2 खारी.
पैसे किती झाले?
20 रुपये. तुमचं बरं आहे नवरा बायकोचं, रोज ताजं एक एकच खाता.
आम्हाला ताजच लागतं खायला.
असं बर.
माझ्या नवऱ्याला आणि मला रोज येत जा. ही 15चे आहेत पण.
हा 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 15. अरे बापरे,
20 नाही तर 15चे तर रोज येत जा, रोज घेत जाईन.
हा येत जाईन ना.
हा.
शाळेला काय सकाळ सकाळ गिरायक भेटलं बाबा भवानीच्या वेळेस. 5 त्यातही कमी दिले बा. पाव खारी, पाव पाव खारी
ओ पावले.
आलो आलो. काय घ्यायचं बाबा? खारी घ्यायची, पाव घ्यायची का बटर घ्यायचे?
अरे हा,
खारी घ्यायची का? किती घ्यायची?
काय घेऊ? पावशेरी.
पावशेर.
हा,
50 रुपये नाही पावशेर.
40 रुपयाला द्यायचं का?
नाही परवडत बाबा, इतक्या लांबून हे करायचं.
हा, परवडत असलं तर द्या. ठीक आहे.
जरा परत कधी आलो तर घेत जा.
बरं बर बरं बर.
आता नेहमी येत जाईन मी. हा पाव खारी
ए पावल्या, इकडे ये.
आलो आलो. घ्या पाव बटर खारे. काय घ्यायचंय तुम्हाला?
पाव ठोस कशी आहे, काय आहे?
अहो खारी 50 रुपये पावशेर आहे, बटर 40 रुपये पावशेर आहे, ठोस बटर.
हा. हा, ठोस घ्यायची.
तुम्हाला काय घ्यायचंय? बर घ्या की मग 40 रुपये पावशेर, 40 रुपये पावशेर आहे.
कशी आहे? ते भैया 30 रुपयाने देतो, तुम्ही 40 नी कस काय देता?
अहो मी सकाळपासून विकतोय.
नाही नाही, कमी करा जरा.
बरं असं करा 35 रुपये द्या.
नाही नाही, 30 नी द्या.
बर दारा द्या पैसे.
पाव खारीवाले, खारी बटर ठोस पाव, पाव खारीवाले, पाव खारीवाले.
अरे काय बाबू,
अरे काय करताय तुम्ही?
आता तू हे धंदा करतो काय?
हा आता किती दिवस झाले, 4-5 दिवस झाले धंदा चालू केलाय.
अरे कसं काय परवडते का?
अरे लय भारी.
हा खरं.
मग त्या दुकानदाराला पोच करतो ना, त्याचे 500 भेटत यात.
आलं का
आणि बाहेर इकलं ना किरकोळ विक्री, त्याचे 500, 1000 रुपये रोज छापतोय.
हा काय 1000 रुपये?
मग
अरे तू लय चांगलं. अरे मग काय सांगायचं, या ग्रामपंचायतीमध्ये मला पगार कमी, पगार नाही.
लय भारी चाललंय. अरे मग ये की इकडं मग.
अरे का मग उठून राहावं लागतं. हा नाही पण
हा चल मी देतो त्या सेटकडे गुंतवून तुला.
अरे पण ते मला राजीनामा आधी द्यावा लागेल ना. हा आहे का नाही?
बर तसं करावं लागेल, राजीनामा दे मग हे इकडे देतो गुंतून.
मग त्या वाल्याचं कसं काय चाललं?
अरे वाल्या ना आम्ही दोघं बी करतोय, मी एकटा थोडी करतोय, वाले बी करतोय, तो बी छापतोय.
अरे वा बा, वाले बी. अरे.
मग
पेपर टाकलं असतं. काय म्हणते पेपर? चष्मा लावा लागला. इस्रोचे खेद नमहा. पहिल्या पानावर तर जाहिरात येते. आरोग्य केंद्राला बुस्टरची डोसची गरज.
या पाव बटर खारे.
पण वाल्या तू, अरे बटर पाव ढोरचोटा कधीपासून करायला लागला?
अहो झालं की 10-12 दिवस आणि धंदा बी बरा चालला आता, खाऊन पिऊन सुखी आहे निदान.
अरे खाऊन बरोबर आल्या, पिऊन कुठं? पिऊन सगळं वाटलं झालंय. आणि तो बाबू कुठे? बाबू दिसत नाही.
हो बाबून मी दोघं बी हेच धंदा करतोय आता. ते गेला दुसऱ्या आळीला, मी आलो इकडं.
असं असं तरी म्हणलं बाबू 10-12 दिवस झाला इकडे फिरकला कसा नाही? हा बरं बाण्या, तू आणि बाबू एक 2-3 दिवस या ना माझ्याकडे कामाला, कामाला या ना.
अहो हम्म काय छे, छे, छे. आता तुमच्याकडेच काय, आम्ही कुणाकडेच कामाला जाणार नाही. आता आमची पाचही बोट तुपात आहेत.
रे भरून जा ना का वाल्या बाबू तुम्ही बी. बरं का, पावसाला पानं तीनच असतात, निघून जाते दिवस, परत रडत येतात माझ्याकडे काम मागायला, म्हणे येत नसतो. <laughs>
बर घेता का काय का जाऊ?
आता सुरेखा, ए सुरेखा,
काय हो?
ते पावाला आलाय. आता वाल्यानी बाबूने नवीन बिझनेस सुरू केलाय. आता आपल्याच गावातली माणसं आहेत. ते आलाय पहिल्यांदा. काय घ्यायचंय? पाव घ्यायचंय का बटर घ्यायचंय, ढोस घ्यायचंय? बघ बरं. हा घे, तुला तुला मला पावच आवडतात ना.
काय घेऊ? पाहते.
हा.
कधी धंदा चालू केला? बरं झालं बाबा. काय काय आणलंय?
अहो खारी आहे, पाव आहे, ठोस आहे, बटर आहे.
किती, एक घेऊ का दोन घेऊ हो?
घे ना, अजून एक घे, दोन घे.
घ्या घ्या दारा चिकाट आहेत.
बरं झालं बाई, काहीतरी जीवाला खाऊ वाटलं म्हणजे.
पैसे घ्या.
पैसे द्या त्यांचे.
हा देतो ना.
बरं झालं बाई, खायावाला आल्यावर खायला तरी घेतलं, नाही तर एक रुपया कुठं मोडीत नाही. द्या पैसे त्यांचे.
वाले दुसऱ्या वेळेस देतो.
अहो असं असतोय भवानी टाइम आहे.
अरे मी काय जात आहे का पळतय
अहो पण मी मालाला पैसे लागते.
असं म्हणतोय होय?
मग एक तर नवीन चालू केलंय.
बर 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 बर.
50 रुपये द्या.
अरे 40 झाले का 50?
50 झाले.
बर, हे 50 रुपये.
बर, परत कधी सांगत आलं.
हा, मालकीन व्याजात घरी काय लागेल ती त्यांना देत जा.
जरा खर्चा पैसे बिसे ठेवून जात जा त्यांच्यासाठी.
आता चावी तिच्याकडे.
मग कुठं तुमची वाट बघताय ती?
ती जरी चावी तिच्याकडे.
बर बर, येऊ का मग?
हा ये ना.
बर, बोलू त्या कधी आलो तर.
हा हा, अरे बटर चांगले दिसतात, एक घेऊ का खायला टेस्ट म्हणून?
हा, नको नको, ते मोजून दिलेत मला त्यांनी, मोजून दिलेत ते, नको.
अरे अरे वाऱ्यात लय धंद्याला लागले.
या पाव बटर खारे.
पाव खरी ठोस. हे वाल्या, कस काय झाला धंदा?
हा
चांगला आहे ना?
हा, बरा झाला का?
अरे आपलं मस्त चाललंय आता, असं जोमाने काम करू आपण.
बरोबर, तू म्हणतो ते बरोबर आहे. अरे बाहेर राज्यातून लोक येऊन इथं धंदा करतात आणि आपल्याला लाज वाटते.
बघ ना, आपण लाज होतो.
बघ ना, चालेल.
4 रुपये प्रपंचाला लावून मस्तच हे करायचं. परप्रांतीय लोक येऊन आपल्याच जागा भाड्याने घेतात, आपण त्यांना देतोय, ते मोठे होत्यात, आपण त्याच्या आईला असेच राहतोय.
आणि तीच आपल्या जागा विकत घेतात.
हा
जो काम करेन ते पोट भरेन. चल, मला अजून माल विकायचा भरपूर.
बरोबर आहे, अगदी करीन तो खाईल. बर बर,
अरे वाल्या बाबू, कशाचा धंदा करता? पाव बटराचा का अंड्याचा?
दिसत नाही सरपंच का डोळ्याचे खासाड झाल्यात?
बरोबर. ते काय म्हणते तुमची डोळ्याचे खसाड जर मला तर काय दिसत नाही बापू डोळ्याचे खसाड जर.
अरे काय का तू त्यांचा हलकट धंदा त्यांचा.
मग आपल्या सावकाराचा धंदा असतो व्याजाचा, मग तो कोणता धंदा म्हणायचं?
सावकाराचा व्याजाचा धंदा स्टँडर्ड आणि आमचा पाव बटराचा धंदा हलकट काय सरपंच?
नाहीतर काय.
असं ना का आमचा धंदा हलकट, कोणाची एक नाही दोन नाही, आम्ही आमच्या कष्टावर करून खातोय.
वाल्या दे बरं ते फेकून, तुला मळ्यात काम आहे आपल्या, चल आठवडाभर काम आहे. काय हे हलकट धंद्याच्या नादी लागला.
आता एक दिवस नको ना आठवडाभर नको, आता मी नसतोय तुमच्याकडे कामाला. चल रे बाबू आपलं.
चला, तो क्रीम रोल मला लय आवडत होता, मला खायचा होता ना एक.
गण्या, माझ्या डोक्याचा पारा चढलाय आणि तुला क्रीम गोल खाय वाटलं?
तुम्हाला नाही आवडत का ते क्रीम रोल खायला?
जाळ झाला त्या क्रीम गोलचा. हा वाल्या माझ्या शेतात कामाला येत नाही, त्यांचा धंदा कसा बंद पाडतो तेच बघतो मी.
सरपंच, अहो चांगला धंदा करते ते बिचारे, त्यांचा धंदा का बंद करता तुम्ही?
आपापच त्यांचा धंदा बंद होईल अशी व्यवस्था करतो मी. मी हाय धीट म्हणून गाव हाय फिट, एकाएकाला करतो नीट. आपल्याला बी उपसरपंच म्हणतात महाराजी.
काय चाललंय जागीरदार गावाचं?
हा, मला विचारा गावाचं काय चाललंय. तुम्ही कुठे तुम्ही बोंबलत गेलते 2 दिवस?
अहो आम्ही जरा बाहेर गेलो होतो, काम होतं थोडं.
अध्यक्ष तुमचं काय
तरी काय गावात काय भांडणं बिंडणं नाही, काय नाही, रिलॅक्स मध्ये सगळं चाललंय.
काय चाललंय व्यवस्थित? आणि पाटील गेले असं कुठं?
हा. ठीक आहे, नाही, हा मेवणी
मी
अहो काम होत
तिकडे गेली ती.
हा
त्याच्यामुळे गावाला गेलतो.
ती नुसतं नाव सांगतात पण मेवणी तिकडे फिरायला गेली ती.
हा, त्यांना आहे जरा.
हा.
राम राम मंडळी.
राम राम मंडळी, राम राम.
राम राम राम.
बसा मानाजी, बसा.
काय काहीतरी विषय दिसतोय आमच्या माग.
अहो,
बसा बसा.
काय सांगायचंय सरपंच, गावात इथं माणसं मिळणार कामाला, घरची बी बाजीरावानी करायला लागल्या, कामाला कोणी हात लाविणार आहो, एक तर माणसंच मिळणार.
कशाचा विषय?
कामच करायला नको म्हणतेत, घरचे असो किंवा बाहेरचे. कसं होणार पुढच्या पिढीच?
बरोबर आहे, पाटील बोलतात ते.
<laughs> ते वाले आणि बाबू असंच बाजीरावानी म्हणत होते कामाला येणार नाही म्हणून.
मला बी तसंच म्हणत होते राव, ते कामाला येणार नाहीत काय नाही.
<laughs> हा उपसरपंच मानाजी आहे धीट म्हणून गाव आहे फीट, एकाएकाला करतो नीट.
आता कोणा कोणाला केलं नीट?
त्या वाल्याला आणि बाबूला असा उतारा टाकलाय की त्यांच्या धंद्याचे 3-13 झाले.
असं काय केलं महाराजी की त्यांच्या बिचारे धंद्याची वाट लावली तुम्ही? चांगल्या बिचाऱ्यांचा चालला होता धंदा.
अहो, सरपंचांनी त्यांना आठवडाभर दारू पाजली आणि उतार द्यायला रोज जात होती ते बघा.
तो बेकरीवाला बसला बोंबलत बाबाच्या आणि वाल्याच्या नावाने, घेतलं तोंड जोडीत, म्हणतो चूक झाली याला दोघांना या कामात देऊन वालूला आणि बाबाला.
अहो मग आता तुम्ही त्यांना रोज दारू पाजल्यावर हा मग ते बेकरीला तोंड जोडून घेईन नाही तर काय करीन?
बोंबालतो त्यांच्या नावाने.
अरे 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 महाराजी, असं करायला नको होतं. बिचाऱ्यांचं चांगलं चाललं होतं. अहो, आपणच जर एकमेकाचे पाय ओढायला लागलो तर कसं होईल? हा, याच्यामुळेच आपण लोक मागे राहिलो. आपण एकमेकाचे पाय ओढतो खेकड्यासारखे, आणि परप्रांतीय लोक येतात आपल्या इथं, रात्री दिवस काम करतात, कष्ट करतात. आपण नुसतं पाहतो त्यांच्याकडं, आपण कामाला हात लावित नाही. आणि ते बिचारे कष्ट करून मोठे झालेत आणि आपण कंगाल झालो. किंवा कशामुळे बा सरपंच? आपल्या बाजीरावामुळं आपण चाकर झालो त्यांचे.
बरोबर केलंय मी, त्यांच्या दुकऱ्यानं स्वर पाय ठेवलाय. बघा कसे उतरल्यावर पळतच कामाला येतील आपल्याकडे.
सरपंच, जागीरदार बोललेत ना ते अगदी तंतोतंत बरोबर आहे.
सरपंच, आपणच आपल्या पायावर दोंडा पाडून घेतलाय. हे तुमचं वागणं मला अजिबात पटलेलं नाही.
चुकलं आमचं.
चुकलं आमचं.
आम्ही आता तुमच्याकडे कामाला यायला तयार आहेत.
कधी बी येणार आता कामाला.
आले का नाही वाटणीवर? नाक दाबलं की तोंड उघडतंय.
मानाजी, चांगला व्यवसाय चालला होता त्यांचा, त्याला दारू पाजून त्यांचा व्यवसाय मोडला तुम्ही. कुठे फेडता नाही पाप?
जागीरदार, तोंड स्वभाव बोला. मी जे केलंय ते आपल्या सगळ्यांच्या हितासाठी केलंय.
मानाजी, तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी केलं, पण मी असं होऊन देणार नाही. बाबू वाल्या, तुम्हाला मी बेकरी खोलून देतो, तुम्ही आनंदाने व्यवसाय करा.
गणेश, चल रे आपलं. या हिम्मतरावच्या काय नादी लागला, यांना आता देखो चांगलं झालेलं.
चला चला, असंच करीत जा मानाजी. मला हिम्मतराव पाटील म्हणतात.
हिम्मतराव जागीरदार जिंदाबाद. हिम्मतराव
बरोबर आहे, बरोबर आहे.
तुम्ही म्हणले बरोबर आहे,
जागीरदार.
असंच तरुणांना आहे ना
असंच केलं पाहिजे.
अहो आपणच तरुणांना सहकार्य केलं पाहिजे पाटील.
प्रोत्साहन लागलं पाहिजे.
बरोबर आहे.
मग काय, बरोबर आहे,
चला अध्यक्ष, असं एकेकाला आपण मदत करूया.
बरोबर आहे.